या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजनमध्ये ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक 163 आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचं वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेत आपण उतारा क्रमांक 163 आज आपण अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुझं नाव काय आहे? वानखेडे. परीक्षा 18 तारखेला आहे, 16 दिवस बाकी आहेत आपल्याकडे. आजचा दिवस गेला 2 तारखेचा बाळा, 15 दिवस राहिलेत आपल्याकडे. आता लक्ष दे समोर. तर उतारा वाचनाच्या अगोदर आपण काय करू, या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू आणि मग उतारा वाचनाकडे जाऊ आपण. मग पहा, उतारा काय आहे, प्रश्न काय आहे पहिला उतार्याखालील. एखाद्या डोंगरावर बसून क्षितिजाकडे पाहताना लेखकाच्या मनात कोणती कल्पना येते? पर्याय ए, सृष्टी ही सुंदरतेने नटलेली आहे. बी, सृष्टी आपली माता आहे. सी, सृष्टी सौंदर्य सतत बदलते आहे. डी, सृष्टी सौंदर्याने मन विशाल बनते. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 2, वेदोपनिषदांना कोणी जन्म दिला? ए, भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी, वनांनी. बी, भारतीय पर्वतांनी, पक्ष्यांनी, जलचरांनी. सी, भारतीय संस्कृतीने, शिल्पकलेने, संगीताने. डी, भारतीय कवींनी, चित्रकारांनी, अभिनेत्यांनी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 3, रवींद्रनाथांनी हिमालयात वडिलाबरोबर कोणता अनुभव घेतला? ए, सौंदर्य अनुभवले. बी, सौंदर्य व उदात्तता यांचा अनुभव घेतला. सी, हिमालयातील नद्यांच्या सहवासात जीवन काढले.
डी, नदी व पर्वत यांच्या सहवासात वेळ घालविला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, वारे, लाटा, पक्षी, आकाश, अस्तोदय यांच्या संगतीमुळे रवींद्रनाथाच्या काव्यावर कोणता परिणाम झाला? ए, त्यांच्या काव्यात सुगंध आणि ओलावा आला. बी, त्यांची कविता नाद मधुर आणि सुंदर झाली. सी, त्यांच्या कवितेत भव्यता व सखोलता आली. डी, त्यांच्या काव्यात उदात्तता आणि गंभीरता आली. प्रश्न क्रमांक 5, रवींद्रनाथाच्या काव्यसंग्रहाचे नाव कोणते? ए सरिता, बी आनंदसृष्टी, सी गीतांजली, डी प्रकाश. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे? 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन केलेलं आहे, बरोबर आहे. आता आपण उतार्याकडे जाऊ. उतारा वाचन करतेवेळी आपल्याला हे आपण प्रश्न आणि त्यांचे पर्याय वाचल्यामुळे या ठिकाणी आपल्याला त्यांची उत्तरं लागलीच मिळतील. पहा, उतारा काय? एखाद्या डोंगरावर बसावे, समोर अनंत क्षितिज असावे, आपल्या मनाला ही सारी सृष्टी, आपल्या मनाला ही सारी सृष्टी विशाल पाळण्यात नाचवत आहे असे वाटते. एखाद्या डोंगरावर बसावे, समोर अनंत क्षितिज, क्षितिज म्हणजे कुठपर्यंत? जिथं आकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसते त्याला आपण काय म्हणतो? क्षितिज म्हणतो, बरोबर आहे. मग आपल्या मनाला काय वाटतं? ही सारी सृष्टी विशाल पाळण्यात नाचवत आहे, म्हणजे पाळण्यामध्ये आपल्याला ती काय आहे? नाचवत आहे असे वाटते. या आनंद सृष्टीत मी वाढतो, मी अनंत होत आहे असे वाटते. अरबस्तानातील रात्रीच्या वेळेच्या अनंत निस्तब्ध आकाशानेच पैगंबराच्या तोंडून कुराण वदवले. भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी, वनांनी वेदोपनिषदांना जन्म दिला. वेदोपनिषदांना कोणी जन्म दिला? भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी आणि वनांनी. रवींद्रनाथ निसर्गाजवळ शिकले. निसर्गातील गंध, रंग, प्रकाश, आनंद त्यांनी लुटला. गीतांजलीतील एका गाणात प्रकाश प्रकाश असे म्हणत जणू ते नाचत आहेत असे वाटते. बाळंतपणात म्हणजे लहानपणी, बाळंतपणात म्हणजे लहानपणी त्यांनी वडिलाबरोबर हिमालयाचे अपार सौंदर्य आणि उदात्त गांभीर्य प्राशन केले. पुढे मोठेपणात पद्या नदीच्या विशाल प्रवाहात ते 4-4 महिने बोटीत बसून जीवन काढीत. वारे, लाटा, पक्षी, आकाश, अस्तोदय यांच्या संगतीत असत. त्यांच्या काव्यात हा सुगंध आणि ओलावा आहे. त्यांच्या काव्यात वारे, लाटा, पक्षी, आकाश, अस्तोदय यांच्या ते त्या ठिकाणी त्यांचा सुगंध आणि ओलावा त्यांच्या काव्यामध्ये आलेला आहे. आता आपण पहिल्या प्रश्नाकडे जाऊ. पहिला प्रश्न काय आहे? एखाद्या डोंगरावर बसून क्षितिजाकडे पाहताना लेखकाच्या मनात कोणती कल्पना येते? पर्याय ए, सृष्टी ही सुंदरतेने नटलेली आहे. बी, सृष्टी आपली माता आहे. सी, सृष्टी सौंदर्य सतत बदलते आहे. डी, सृष्टी सौंदर्याने मन विशाल बनते. या ठिकाणी आपल्याला सृष्टी सौंदर्य सतत बदलते आले असं आले का? नाही. सृष्टी सौंदर्याने मन विशाल बनते असं आले का? नाही. काय आले पहा, आपल्या मनाला ही सारी सृष्टी विशाल पाळण्यात नाचवत आहे असे वाटते, नाचवत आहे असे वाटते. या अनंत सृष्टीत मी वाढलो, मी अनंत होत आहे. म्हणजे ही जी सृष्टी आहे ती आपल्याला मातेसारखी वाटते. सृष्टी आपली का आहे? माता आहे. पाळण्यात बसून कोण हलवतं आपल्याला? आपली आई लहानपणी. मग ही सृष्टी का आहे? ही लेखकाच्या मनात काय कल्पना आली की ही सृष्टी आपली माता आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. सई नरखेडकर, कोळेकर, श्रुती, सई ठोंबाळ, अनुराग, भारती चव्हाण, देवतुळे, केदार वानखेडे, सय्यद, प्रत्युष, प्रियेशा, नंदन, कस्तुरे. प्रश्न क्रमांक 2 पहा. वेदोपनिषदांना कोणी जन्म दिला? पर्याय ए, भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी, वनांनी. बी, भारतीय पर्वतांनी, पक्ष्यांनी, जलचरांनी. भारतीय संस्कृतीने, शिल्पकलेने, संगीताने. डी, भारतीय कवींनी, चित्रकारांनी आणि अभिनेत्यांनी. उतार्यामध्ये काय दिलेलं आहे?
पहा, भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी, वनांनी वेदोपनिषदांना जन्म दिला. कोणी दिला? भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी आणि वनांनी. पर्याय क्रमांक कोणता आहे? भारतीय सरितांनी, पर्जन्यधारांनी आणि वनांनी वेदोपनिषदांना जन्म दिला. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? ये. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. लावण्या बनकर, मिसाळ, सई ठोंबाळ, सई गडाख, जाधव, भारती, केदार, खेत्रे, धायडे, कातकडे, श्रुती बनकर. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. बनकर, जास्त चाटमध्ये हे करत जाऊ नये, डोळ्याला त्रास होतो. रेवगडे, अनुराग, श्यामकुवर, कोळेकर, श्रीकांत झिंजुर्डे, प्रत्युष खांडेकर, दिगेकर, कार्तिक. चला, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. का आहे प्रश्न क्रमांक 3? रवींद्रनाथांनी हिमालयात वडिलाबरोबर कोणता अनुभव घेतला? सौंदर्य अनुभवले, बी सौंदर्य व उदात्ता यांचा अनुभव घेतला, हिमालयातील नद्यांच्या सहवासात जीवन काढले, नदी व पर्वत यांच्या सहवासात वेळ घालवला. तर पहा, उतार्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? वडिलाबरोबर हिमालयाचे अपार सौंदर्य आणि उदात्त गांभीर्य प्राशन केले. वडिलाबरोबर केले. पुढं मोठे झाल्यावर पद्या नदीच्या विशाल प्रवाहात, ही नदीचं नाव आहे पद्या, पण वडिलाबरोबर त्यांनी काय केलं? हिमालयाचे अपार सौंदर्य आणि उदात्त गांभीर्य प्राशन केले. सौंदर्य अनुभवले का? सौंदर्य व उदात्ता यांचा अनुभव घेतला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. का असेल? पर्याय क्रमांक बी. वडिलाबरोबर त्यांनी सौंदर्य व उदात्ता यांचा अनुभव घेतला. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सई गडाख, सई ठोंबाळ, वर्दे, वरद, होनमाने, राऊत, नंदन, जय मोहनकर, श्रीकांत कुराडे, बनकर, कस्तुरे, झिंजुर्डे, कार्तिक, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 4. वारे, लाटा, पक्षी, आकाश, अस्तोदय यांच्या संगतीमुळे रवींद्रनाथाच्या काव्यावर कोणता परिणाम झाला? त्यांच्या काव्यात सुगंध आणि ओलावा आला. त्यांची कविता नाद मधुर आणि सुंदर झाली. त्यांच्या कवितेत भव्यता व सखोलता आली. त्यांच्या काव्यात उदात्तता आणि गंभीरता आली. तर आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे पहा. वारे, लाटा, पक्षी, आकाश, अस्तोदय यांच्या संगतीत असत त्यांच्या काव्यात हा सुगंध आणि ओलावा आला. काय आला? सुगंध आणि ओलावा आला. त्यांच्या काव्यात सुगंध आणि ओलावा आला. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 4, उत्तर पर्याय क्रमांक ये. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं <clears throat> अभिनंदन. आर्यन, सई, खांडेकर, बनकर, साळवे, भारती, दिगेकर, नरखेडकर, झिंजुर्डे, प्रणव, कातकडे, केदार, नंदन, सार्थक. चला पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. रवींद्रनाथाच्या काव्यसंग्रहाचे नाव कोणते? सरिता, आनंदसृष्टी, गीतांजली, डी प्रकाश. आता इथं तर नाव चालणे किंवा उतार्यात आले, कुठं आले पहा. थोडंसं आपण जर बारकाईने वाचलं तर आपल्या लक्षात येईल. गीतांजलीतील एका गाणात प्रकाश प्रकाश असे म्हणत जणू ते नाचत आहेत. म्हणजे गीतांजली हा त्यांचा काव्यसंग्रह आहे, त्यामध्ये त्यांनी प्रकाश प्रकाश असं म्हणत जणू ते नाचत आहेत. तर रवींद्रनाथाच्या काव्यसंग्रहाचे नाव गीतांजली, पर्याय क्रमांक सी लक्षात ठेवा. रवींद्रनाथाच्या काव्यसंग्रहाचे नाव काय आहे? गीतांजली. त्याच गीतांजली या काव्यसंग्रहातून आपलं काय घेतलेलं आहे कोण सांगू शकेल? पर्याय क्रमांक 3 ज्यांचा आलेला आहे किंवा सी ज्यांचा आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. सई गडाख 5 पैकी 5 बरोबर, व्हेरी गुड. पार्थ गवारे 5 पैकी 5, दिगेकर 5 पैकी 5, बनकर, Dhayde, Anurag, Kolekar, Wankhede, Kedar, Bhagat. चला, खांडेकर, श्रीकांत, स्पंदन, नंदन, सई, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला, व्हेरी गुड. कार्तिक जाधव, राष्ट्रगीत गीतांजलीतून काय घेतलेलं आहे आपलं राष्ट्रगीत जनगणमन. चला, छान, व्हेरी गुड. परीक्षा जवळ येत आहे, अभ्यास करा, अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवू नका. या ठिकाणी आपण थांबू, परत उद्या सकाळच्या तासिकेमध्ये भेटूया. तुम्हाला जर जे प्रश्न अवघड जात असतील ते पाठवा, रात्री उशिरा पाठवू नका, कारण की मला लिहायला पुन्हा वेळ मिळत नाही. दिवसभरामध्ये जे तुम्ही रिव्हिजन प्रश्नपत्रिका सोडवले त्याच्यातले कोणते प्रश्न असतील तर मला पाठवा गणिताचे, ते उद्याच्या सकाळच्या तासिकेमध्ये आपण घेऊ. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. Like, share and subscribe.